Kolhapur आतील संगीतप्रेमी ग्रुपच्या वतीनं पंछी सुरमे गाते हे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. शाहू स्मारक भवन इथं या मैफिली दरम्यान वृत्तपत्र विक्रेत्यांचा गौरव करण्यात आला. Kolhapur आतील संगीतप्रेमी ग्रुपच्या वतीनं शाहू स्मारक भवनमध्ये मैफिल पार पडली. अमर कांबळे, सुजित दिंडे, राजू अपराध यांच्या पुढाकारातून झालेल्या कार्यक्रमात विविध हौशी गायकांनी जुन्या नव्या गीतांचं सादरीकरण केलं. या दरम्यान वृत्तपत्र विक्रेते संघटनेचे राज्य उपाध्यक्ष रघुनाथ कांबळे, स्वाभिमानी वृत्तपत्र विक्रेता संघटनेचे अध्यक्ष किरण वनगुत्ते, कार्याध्यक्ष परशुराम सावंत, शहर अध्यक्ष रवी लाड, राजाराम पाटील, असिफ मुल्लानी, नामदेव गोंधळी, रमेश जाधव, कृष्णात शहापुरे, अंकुश परब, सुरेश ब्रह्मपुरे, सतीश दिवटे, सागर रुईकर, धनंजय शिराळकर, महेश घोडके या Kolhapur आतील वृत्तपत्र विक्रेत्यांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. या सन्मानाबद्दल वृत्तपत्र विक्रेत्यांनी कृतज्ञतेची भावना व्यक्त केली.